नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्य सरकार राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून सरकारने महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात आहेत. त्याचाच आता सरकार महिलांना मोफत पिठाची गिरणी देणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 100% अनुदानावर पिठाची गिरणी सरकार देणार आहे. खेड्यातील महिलांना रोजगार मिळावा व त्याची आर्थिक उन्नती व्हावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पिठाच्या गिरणीतून महिलांना चांगले उत्पादन मिळेल आणि आपल्या घरीच त्यांना रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. मोफत पिठाची गिरणी योजना म्हणजे काय, या योजनेचा कोणाला लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कसा करावा, या योजनेसाठी कोणते कागदपत्रे आवश्यक आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत मोफत पिठाची गिरणी योजना राबवण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणे आणि त्यांना घरचे घरी रोजगार उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना मोफत पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांना आपला व्यवसाय सुरू करता येईल. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून महिला सक्षम आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध योजना राबवल्या जात असतात. महिलांना सक्षमीकरणाला चालना देण्याच्या उद्देशाने मोफत पिठाची गिरणी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या योजनेचे उद्दिष्टे बघणार आहोत. पहिला आहे, या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होते. दुसरा आहे, महाराष्ट्र राज्यातील महिलांना या योजनेच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनवणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. तिसरा आहे, ग्रामीण भागातील महिलांचे जीवनमान सुधारते. चौथा आहे, महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करून सक्षम बनवणे. पाचवा आहे, महिलांचा आर्थिक विकास करणे. सहावा आहे, ग्रामीण भागातील महिलांना घरगुती व्यवसाय करण्यासाठी ही योजना अत्यंत लाभदायी आहे, जेणेकरून त्या आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावू शकतील. हे झाले त्याचे उद्दिष्टे. आता आपण या योजनेचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. तर पहिला आहे, मोफत पिठाची गिरणी ही योजना महिला व बाल कल्याण विभागामार्फत सुरू करण्यात आली आहे. दुसरा आहे, मोफत पिठाची गिरणी योजनेचा अर्ज हा अत्यंत सोप्या पद्धतीने ठेवण्यात आलेला आहे. यामुळे महिलांना अर्ज करताना कुठलीही अडचण येणार नाही. तिसरा आहे, पिठाची गिरणी योजना ही ग्रामीण भागातील राहणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. चौथा आहे, पिठाची गिरणी योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला त्याच्या स्वतःच्या जवळची कोणतीही रक्कम भरण्याची आवश्यकता नाही. पाचवा आहे, या योजनेचा लाभ अगदी मोफत घेता येणार आहे. सहावा आहे, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही झाली वैशिष्ट्ये. आता आपण या योजनेमध्ये कोण लाभ घेणार आहे ते आपण बघूया.
तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता या योजनेचे फायदे काय आहे ते आपण बघूया. तर पहिला आहे, महाराष्ट्र राज्यातील महिलांना घरगुती व्यवसाय या योजनेअंतर्गत सुरू करता येईल. दुसरा आहे, महिलांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. तिसरा आहे, या योजनेमुळे महिलांना नोकरीसाठी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. घर बसल्या त्या हे काम करून कुटुंबाला आर्थिक मदत करू शकतात. चौथा आहे, या योजनेमुळे महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. पाचवा आहे, या योजनेअंतर्गत महिलांना 100% अनुदानावर पिठाची गिरणी मिळेल. सहावा आहे, या योजनेमुळे राज्यातील महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील तसेच स्वावलंबी व आत्मनिर्भर बनतील. हे झाले त्याचे फायदे. आता या योजनेचे काही नियम आहेत ते आता आपण बघणार आहोत. अर्जदार महिला ही तर महाराष्ट्राची मूल रहिवासी असावी. महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ फक्त ग्रामीण भागातील महिलाच घेता येतील. शहरी भागातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये काम करत असल्यास त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जी महिला आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. जर महिलेने केंद्र किंवा राज्य सरकारच्या सर्व असलेल्या एखाद्या योजनेअंतर्गत पीठ गिरणीचा लाभ घेतला असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेचे वय 18 वर्ष ते 60 वर्ष दरम्यान असणे बंधनकारक आहे. अर्जदार महिलेच्या कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 पर्यंत असावे. कुटुंबातील एकाच महिलेला किंवा मुलीला या योजनेचा लाभ दिला जाईल. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण बघूया. अर्जदाराचे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, पिठाची गिरणीचे कोटेशन, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते passbook, mobile number, email ID, light bill xerox, passport आकाराचा फोटो. अर्जदार महिलेकडे 12वी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पेक्षा कमी असल्याचा तहसीलदार किंवा तलाठ्याकडून असलेले उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. तर मोफत पिठाची गिरणी योजनेचा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच करावा लागेल. याची कुठलीही ऑनलाईन पद्धत नाहीये. त्यासाठी सर्वप्रथम अर्जदाराला आपल्या जवळील ग्रामपंचायत कार्यालयात किंवा जिल्हा महिला व बाल विकास कल्याण विभागात जाऊन पिठाची गिरणी योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. तो अर्ज घेऊन त्या अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूकपणे भरावी लागेल. त्यानंतर त्यासोबत आवश्यक ते कागदपत्रे जोडावे लागतील. त्यानंतर अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुम्ही मोफत पिठाची गिरणी योजनेचा अर्ज पूर्ण करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.